नमस्कार, Ankita s recipe Marathi या चॅनलवरती आपल्या अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त गाजर हलवा. गाजर हलवाच आता सध्याला सीझन आहे गाजरचा, तर गाजर हलवा कसा बनवायचा ते इथे आपण पाहणार आहे. तर एक किलो गाजर इथे आपण घेतलेले आहेत. ते गाजर आपण बूड काढून कापून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता खालच्या साईडचा आपण हे कापून घ्यायचं आहे आणि आता त्याचे पिलरने आपण त्याचे साल काढून घ्यायचे आहेत, म्हणजे पिलरने आपण छिलून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळ्या गाजरं साफ करून घ्यायचे आहेत, त्याचे केस काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून गाजरच्या हलव्यामध्ये येता कामा नये. तर आता पाहू शकता हे सगळ्या गाजर आपण त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसतायत दिसायला. तर मी इथे काय केलं, एक परात घेतला आणि त्यामध्ये मी किसणी घेतलेला आहे. त्या किसणीने हे सगळे गाजर किसून घेणार आहे. आणि तुम्हाला जर सोपी पद्धतीने बनवायचे असेल तर गाजर हलवा, तर तुम्ही काय करू शकता, तर गाजर कापून घ्यायचे, कापून कुकरमध्ये घ्या घालायचे, कुकरला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर गाजर घालायचे आणि त्याला वाफ वाफ द्यायचे. दोन ते तीन शिट्ट्या आपण काढून घ्यायचे कुकरच्या. मग मस्त गाजर शिजतात, त्यानंतर आपण गाजर मऊ करून घ्यायचा. हे तुम्ही असंही करू शकता. तर इथे पाहू शकता, तर मी किसून बनवते, किसून एकदम भन्नाट लागते, त्याचा जरा चव वेगळा येतो आणि हा वेगळा चव येतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवत आहे. जर तुम्हाला कुकरमधलं झटपट आणि टाईम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ते बनवू शकता. तर इथे पाहू शकता आपण सगळ्या गाजर आपण किसून घेतलेल्या आहेत किसणीने. तर इथे आपण एक कढई ठेवून घेऊयात. कढई छान गरम होऊ द्यायचे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपण तूप घ्यायचे, साजूक तूप घ्यायचे. आपण घरातलं साजूक तूप आपण इथे वापरणार आहे. तर इथे छान कढईत तापू द्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पटकन बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवनवीन रेसिपीज मिळवा. तर इथे तूप घालून घेतलेलं आहे दोन चम्मच आणि त्यामध्ये आपण घालूयात लवंग. त्यामध्ये आपण लवंग घालून घेतलेले आहेत, पाच सहा लवंग इथे आपण वापरलेला आहे. लवंगचा आणि गाजर हलवामध्ये एकदम भन्नाट चव देते, त्यामुळे आपण लवंग फोडणीमध्ये द्यायची आणि त्यानंतर आपण हे किसलेलं गाजर ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता एकदम भन्नाट अशी ही रेसिपी असणार आहे. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा, तुम्हा सर्वांना खूपच आवडेल ही अशी रेसिपी आहे. तुम्ही ह्या सीझनमध्ये एकदा ना एकदा गाजर हलवा बनवायलाच पाहिजे. तर इथे पाहू शकता आपण हे खालीवर असं फिरवून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. हे गाजर अजिबात चिटकत नाहीत, कारण तूप गरम होऊ द्यायचंय, म्हणजे छान गरम झालं की अजिबात चिटकणार नाही. तर इथे हे व्यवस्थित परतून घेताना गाजर स्वतःहून पाणी सुट सोडतं, म्हणजे पाणी सुटायला लागते.
यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप व्यवस्थित सगळीकडं झालं पाहिजे, त्यामुळे आपण याला मस्त परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटासाठी आपण याला स्लो फ्लेमवर ठेवून मस्त परतून घ्यायचे. सगळीकडे तूप लागली गेली पाहिजे आणि त्याची चव सगळ्या गाजरमध्ये घुसली म्हणजे गेली पाहिजे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊयात. आणि ही गाजर हलवा रेसिपी तुम्ही ह्या सीझनमध्ये एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. हे गाजर आता आपण दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये लवंग हा खूप महत्त्वाचा आहे, लवंग तुम्ही यामध्ये घालू शकता. जर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये नका घालू. तर इथे आपण ड्रायफ्रूट पण कापून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता, जसं बदाम बदाम काजू, पिस्ता तुम्ही यामध्ये कोणताही घेऊ शकता ड्रायफ्रूटमध्ये. तर हे अशाच दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे सगळं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कलर चेंज झालेला आहे, व्यवस्थित मिक्स झालेला आहे तूपमध्ये. तर आता आपण यामध्ये दूध घालून घेऊयात. जसं इथे मी किमान दोन ते तीन वाटी इथे दूध मी घेत आहे. दूध आपण यामध्ये दोन ते तीन वाटी इतपत आपण घालून घेतलेलं आहे. जसं तुम्हाला हलवा एकदम असं घट्टसर नको असेल तर तुम्ही दूध जास्तही घालू शकता. याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. आता दुधामध्ये मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे गाजर. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे श-, शिजवून घेऊयात. यावर एक प्लेट झाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेतलं की त्यावर आता आपण झाकण लावून द्यायचे आहे. थोड्या वेळासाठी आपण अशाच परतून घ्यायचं आहे. आणखीन एक ते दोन मिनिटासाठी आपण परतून घेतलं की त्यावर आपण आता झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून पुन्हा दोन ते तीन मिनिट आपण याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त गाजर शिजले जातात आणि त्यानंतर आपण साखर घ्यायची आहे. साखर तुम्हाला वाटून घालायचं असेल तर तुम्ही वाटून घालू शकता. तर मी इथे किमान एक वाटी साखर घेतलेला आहे, एक मोठा वाटी साखर घेतलेला आहे. तुम्हाला गोड हवा असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. जर तुम्हाला मिक्सर करून घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. तर मला वाटतंय आपण मिक्सर करायची काही गरज नाही. तर हे अशा पद्धतीने इकडे पाणी सुटते आणि व्यवस्थित बनते. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतला, एकदम परफेक्ट असा गाजर हलवा यामध्ये मिक्स झालेला आहे. साखर यामध्ये व्यवस्थित मेल्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण कापून घेतलेला आहेत काजू आणि इथे घेतलेले आहेत इलायची, पाच सहा इलायची घेतलेली आहेत, त्याला आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता यामधील पाणीही गेलेलं आहे, म्हणजे दूध दूधही आकसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं इलायचीचं पावडर. इलायची पावडर मी इथे घातलेले आहेत. किमान इलायची सात आठ पा इलायची तर मी इथे घातलेले आहेत. मस्त त्याचा फ्लेवर येतो. तर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी फक्त काजू घातलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट आहेत ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दोन ते तीन मिनिटासाठी पुन्हा जर परतून घ्यायचं स्लो फ्लेमवर, मस्त गाजर हलवा तयार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला हा गाजर हलवा एकदम परफेक्टली तयारच दिसतोय. मस्त एक ते दोन मिनिटासाठी पुन्हा आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला नक्कीच बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर आता इकडे एका प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. इथे तुम्ही पाहू शकता एकदम अप्रतिम असं झालेलं आहे, एकदम दाणेदार आणि अप्रतिम असं आपला गाजर हलवा इथे तयार आहे. तर हा गाजर हलवा रेसिपी कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर पाहू शकता एकदम भन्नाट अशा पद्धतीने आपला हा गाजर हलवा इथे तयार आहे. बघताय काय मंडळी, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर कसा वाटला गा सीझन स्पेशल गाजर हलवा रेसिपी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही ही गाजर हलवा रेसिपी क कोणत्या पद्धतीने बनवता नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या आणि भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीज. तोपर्यंत खात राहा, खुश राहा. भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. बाय.